हॅलो भावांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Suraj Sable Vlogsमध्ये. तर भावांनो, मी आज चाललो आहे नगर टू मुंबई येथे. मुंबईला म्हणजे नालासोपारा येथे जायचं, कारण विरार आणि नालासोपाराच्या मध्ये रेल्वेची ट्रेनिंग आहे. आता रेल्वे दौंडच्या पुढं आली, थोडा अंधार पण जास्त आला, रात्रीचे 1 वाजला. सगळे झोपलेत आसपास, आता मी पण झोपतो. आसपास पाऊस पण चालू आहे इथं. आता आले लोणावळा येथे. लोणावळ्याच्या भुयारातून रेल्वे चालली. असा व्ह्यू घेतो आपण. पहाटेचे 2 वाजल्यात, पाऊस पण खूप आहे इथं, थंडी पण वाजायला लागली आता. आता डायरेक्ट आलं नालासोपाऱ्यात. व्हिडिओ काढणार होतो मध्ये, पण पहिला प्रवास होता, मुंबईची सवय नाही, गर्दीची एवढी गर्दीमुळे व्हिडिओ नाही काढला कुठं. तर डायरेक्ट रूमवर आले, रूम पाहिली कशी. आता बाहेर चाललो, थोडं बाहेरचा नजारा पाहतो कसा इथं, आसपास फिरून पाहतो, कारण रूमवर बसून लय बोर व्हायला लागलं. तर आता खाली जाऊन येतो एकदा, कसं काय रेल्वेचा एरिया पाहतो.
आलो बाहेर. माझं रूम इथं आणि इथं रेल्वेचं रोड इतके जवळ, 2 पावलाचं अंतर फक्त रेल्वेमध्ये, म्हणून रेल्वे. ठीक आहे, मी जातो पाण्यात.
असलं गरम होतं ना मुंबईला, सांगायचा विषयच नाही राहिला होतं.
नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. लय दिवस झालं ब्लॉग नव्हतं टाकलं. इकडे जावं लागेल फार तिथं कारशेडमध्ये पाणी आणायला. इथं आज बंद आहे, जवळ पाणी आणायला सिस्टम नाही, आज रविवारमुळे बंद आहे. तर आज मी जाणार आहे मुंबईला फिरायला, मुंबई सिटीमध्ये. प्यायला पाणी तिथं पण आहे, पण फिल्टरचं पाणी पाहिजे. फिल्टरचं
उन्हामुळे एवढं थंड पाणी नाही भेटत, इथं थंड पाणी गार मस्त.
ते फिल्टरचं पाणी नाही, डायरेक्ट नळी. इथे ट्रेनिंग होती, प्रॅक्टिकल ट्रेनिंग. स्टेशन नाही आहे इथे, ट्रेनिंग सेंटर आहे, इथे ट्रेनिंग होत असते. हे लिव्हर आहे, यांनी ट्रॅक चेंज होतो, लिव्हर वाढल्यावर ट्रॅक चेंज होतो.
म्हणजे येरवड्यावर रेल्वे आली का येरवड्यावर जाते.
उद्या ट्रेनिंगसाठी जेवढे पोरं आले त्यात एक पण मराठी पोरगं नाही. बोलायला प्रॉब्लेम होता, जाऊन द्या, ते नुसतं हिंदी बोलावं लागतं इथे. आता सगळे नवीनच आहे इथे, अजून कोण नाही, मित्र नाही झाले अजून. अजून ओळख करावं लागेल, मग ओळख झाल्यावर होईल सवय आता इथे. आणि आमच्या इकडून मी एकटाच आलो नगरवरून.
आलोय आता कार्यशाळेपाशी, काटशेड सॉरी. इथं वर्क चालू आहे, ट्रेनिंग चालू आहे इथं. दोन ट्रेन उभं आहे. पाणी घ्यायचं, पाणी घेतले. आता सध्या इथं चालू आहे सारं. आंबेरीची ट्रेन इथं चेक करतात ट्रेन. ओके आहे का? एक चेक करून चालली, आता दुसरी आली तिथं. एक वॉशिंगला आली ट्रेन, तिथं वॉश होते. इथे पाऊस सारखाच चालू असतो. अजून दाखवलं असतं तुम्हाला बुवा, आता मुंबईला जायचंय. मुंबईलाच आहे मी पण आता. समुद्र बघायला जायचंय, सिटी फिरायला जायचंय. असेच नवीन नवीन ब्लॉग पाहिजे असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. चाललोय ट्रेनमध्ये भेटणार म्हणजे.
आजच्या ब्लॉगसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला भेटूया असंच नवीन ब्लॉगमध्ये.